गंगा नदीचा पृथ्वी तलावरील उगम ही पौराणिक कथा ओवी रूपात लिहिणं अत्यंत कठीण आहे. मात्र गंगावतरण पुस्तक रूपानं नव्या पिढीला समजेल अशा भाषेत ओवीबद्ध लिहून गंगेचं महत्त्व लेखकानं विशद केलं. असे लेखक आपल्या विद्यालयात आहेत याचा अभिमान असून असे बुद्धिमान शिक्षकांमुळेच शाळेच्या लौकिकात भर पडली, असं प्रतिपादन नाभा एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष श्रीनिवास बोहरा यांनी केलं. येथील गंगामाई गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर महाविद्यालयाचे पर्यवेक्षक सुरेश कोळी यांनी लिहिलेल्या गंगावतरण या ओवीबद्ध पुस्तकाचं प्रकाशन विद्यालयाच्या प्रांगणात बोहरा यांच्या हस्ते झालं. यावेळी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी बाबासाहेब वडिंगे होते. डीकेटीईचे अशोक केसरकर यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. यावेळी वडिंगे, अशोक केसरकर, मुख्याध्यापिका ए एस काजी, लेखक सुरेश कोळी आदींनी मनोगत व्यक्त केली. यावेळी विश- संस्थेचे विश्वस्त अहमद मुजावर, महेश बांदवलकर, एस व्ही पाटील आदी उपस्थित होते. ए एस काजी यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. आर एम गरड यांनी सूत्रसंचालन केलं. मुख्याध्यापक व्ही एन कांबळे यांनी आभार मानले.